सर्वांना चॅनलमध्ये स्वागत आहे, लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेसिपी. तर चला स्टार्ट करूया. तर कोण कोण येईल त्यांनी बघा पटापट या, मी तोपर्यंत तयारी करते. एकदम सोपं आणि मस्त झणझणीत आहे. पटापटा या रेसिपीला स्टार्ट करणार आहे, लवकर या पटापटा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. कोण आहे ते कमेंट करा पटकन. आज आपण रेसिपीला स्टार्ट करणार आहोत. आज लाईव्ह कोणतं टॉपिक नाही आहे, फक्त आणि फक्त रेसिपी आहे. तर चला शॉर्टकट रेसिपी दाखवणार आहे आणि खूप छान स्वस्तात आणि मस्तच आहे. तर या पटापटा लाईक केला. रोही, ए रोही, हिरवी मिरच्या आणखी. लाईव्हला कोणी येते की नाही काय माहिती. तर चला मी लाईव्ह दाखवून घेते तुम्हाला. लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. हॅलो हाय. तर हे आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. या पटापट. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. या पटापट. Sunny Jadhav hi hello. Aditya hello.
हॅलो, हाय आदिती. हे बघा, मी लाल मिरची, हिरवी मिरची आणि लसण वाटून झालेलं आहे आपलं. तर ते आपल्याला एक छानपैकी वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला भिजलेली हरभऱ्याची डाळ पण झालेली आहे भिजून. हे बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? एक मिनिट पाणी काढून. हे बघू शकता, हरभऱ्याची डाळ आहे. ही आपल्याला वाटून घ्यायची मिक्सरच्या भांड्यात. मस्त मस्त रेसिपी आहे, सर्वांनी लाईक करा प्लीज. शॉर्टकट रेसिपी आहे त्यामुळे मी असं दाखवते तुम्हाला. आपल्याला थोडंसं डाळीमध्ये पाणी घालून घ्यायचं म्हणजे छानपैकी वाटून होईल. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हे बघू शकता, आपलं अशा प्रकारे वाटलेलं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे वाटले. याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून मी वाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मऊ पेस्ट पाहिजे. आपलं छानपैकी वाटून झालेलं आहे. हे बघा, रोही इकडे ये, दाखव सगळं. तर आपण कढई टाकून हे घेतलेली आहे, हे बघू शकता. तर आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत सर्वात पहिले.
आपल्याला कोणत्या प्रकारे म्हणजे जास्त ऑइली आवडतं, जास्त कमी ऑइली आवडतं, ह्या हिशोबाने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आपण तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपण जिरे पण टाकू शकतो किंवा मोहरी टाकू शकतो. मी जिरे टाकत असते, मला जिऱ्याचीच फोडणी आवडते. तेल तापून झाल्याच्या नंतर आपण जिरे टाकून घेऊया. हे बघू शकतो जिरे टाकलेले आहेत मी. ते आपल्याला छानपैकी ब्राऊन होऊन द्यायच्यात आणि नंतर ना आपल्याला टाकायचे आहे वाटलेली हिरवी मिरची. तर बघू शकता मी इथं वाटलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. हे बघू शकता आपल्याला छानपैकी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे वाटलेली हिरवी मिरची. आणि वाटून झाल्यावर आपल्याला छानपैकी आपल्याला हळद टाकून घ्यायची याच्यात चवीनुसार. हळद टाकून झाली की आपल्याला जे वाटलेली डाळ आहे ना ते टाकून घ्यायची. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे भरपूर. हे बघू शकता मी ह्याच्यात पाणी घातलेलं आहे. आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपण पाणी घालून घेऊया. हे जास्त पातळ पण नाही चांगलं लागत आणि लय घट्ट पण नाही चांगलं लागत. आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. हे बघू शकता याच्यात गाठी वगैरे बिलकुल होत नाही काही. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघू शकता चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ थोडंच ॲड करत असते कारण की खारट झालं तर काही करता येत नाही म्हणून. तर बेसन आपलं होईपर्यंत आपण बोलू शकतो. कमेंटचा रिप्लाय मी देणार आहे या पटापट कोण आहे ते. जर कुणाला काही कमेंट व काय विचारायचं असेल तर विचारू शकता. ॲक्च्युली कमेंट करू शकता तुम्ही, कमेंटचा रिप्लाय मी देणार आहे. हे पूर्ण फायनल होऊपर्यंत आपण वाट बघणार आहे. या पटापट लाईक करा प्लीज, लाईक शेअर सबस्क्राईब. कोण कुठून आहे हे सांगू शकता का?
तर फक्त लाईव्ह दहा मिनटं ठेवणार आहे मी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. या पटापट एकमेकांना जॉईंट करा लाईव्ह प्लीज. कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट लवकर करा. सर्वांच्या कमेंटचा रिप्लाय देणार आहे मी. तर रेसिपी कशी वाटली ते पण नक्कीच सांगा आणि कुणाकुणाच्या घरी असं बनवतात नक्की सांगा, कारण की आज भाजीला नव्हतं म्हणून मी म्हटलं शॉर्टकटमध्ये आपण काहीतरी बनवून टाकूया, म्हणून मी हे बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. Like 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 share subscribe please. तर मी फायनल झालं आहे की न नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. हे बघू शकता आपली उकळी वगैरे आलेली आहे याला. ह्याच्यामध्ये आपण बेस हे काय म्हणतात त्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान होतं बनवून. तर चला आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये संध्याकाळी भेटणार आहोत. हे छानपैकी बेसन झालेलं आहे. तर चला बाय बाय.